नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका जेव्हा त्याचा प्रोमो रिलीज व्हायचं तेव्हा प्रेक्षक फक्त आणि फक्त चांगल्या कमेंट करायचे, परंतु दिवस बदलतात हे खरं आहे. आणि आत्ता जेव्हा प्रोमो रिलीज होतात ठरलं तर मग मालिकेचे, त्या मालिकेच्या खालच्या त्या प्रोमोच्या खाली कमेंट्स ज्या असतात त्या खूप वाईट प्रकारच्या असतात. प्रेक्षक खूप भडकलेले आहे मालिकेवर आणि अशातच आता मधुभाऊ जे आहेत त्यांना हकलून देण्याची मागणी प्रेक्षक करत आहे. आता जेव्हा जेव्हा नवीन प्रोमो समोर येतो तेव्हा तेव्हा आपल्याला खाली खूप वाईट वाईट कमेंट दिसून येतात. या मधुभाऊला कशाला जेलमधून काढलं, याला काढून द्या, याला हकलून द्या, हा म्हातारा जेलमध्येच बरा होता, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स आपल्याला प्रोमोज खाली दिसून येतात. आणि प्रेक्षक जे आहेत ते खूप मधुभाऊंवर भडकलेले आहेत, कारण की अर्जुन आणि सायलीला ते दोघे आपल्याला एकत्र दिसतच नाही आहे आणि याचं कारण म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊ काय त्या दोघांना एकत्र येऊनच देत नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात आता मधुभाऊंवर भडकलेले आहेत आणि प्रेक्षक मागणी करतायत की लवकरात लवकर यांना काढून द्या, नाही तर जेलमध्ये टाकून फाशी देऊन टाका, असं प्रेक्षक म्हणत आहे. त्यामुळे प्रेक्षकांचा आता राग जे आहे ते खूपच वाढलेला आहे आणि प्रेक्षक म्हणतायत की आता आम्ही मालिका बघणं सोडणार आहे जर हा मधुभाऊ मालिकेतून गेला नाही तर. तर तुम्ही देखील असं म्हणत आहात का?